मी Vaishnavi Pawar, आपलं सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आहे वर्षश्राद्ध. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की वर्षश्राद्धाचा कार्यक्रम कसा केला, कसे नैवेद्य बनवले आणि कसं पितूर जेवू घातले. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, मी चाललेले आहे स्वयंपाक करायला. रात्री पाऊस झाल्यामुळे तुम्ही बघू शकता रस्त्यावर सगळीकडे पाणीच आहे आणि चिखलसुद्धा आहे. तर इथं आल्याच्या नंतर अगोदर मी मस्त आलू शिलून घेतले या प्रकारे. तर बघा, वरणासाठी ते तुरीची डाळ शिजायला टाकलेली होती आणि तुरीची डाळसुद्धा एकदम छान अशी शिजलेली आहे. आणि पुरणाच्या पोळ्यासाठी इथं डाळ शिजायला टाकलेली होती हरभऱ्याची आणि ही सुद्धा थोड्याच टायमात शिजणार आहे. बघा, या प्रकारे इथं सर्वजण मिळून स्वयंपाक चालू आहे. बघा, इथं भात टाकणं चालू आहे आणि इकडं शिरा बनवणं चालू आहे. तर तुम्ही बघू शकता आपला शिरा एकदम छान असा बनवून झालेला आहे. तर इथे मी दोन पराती घेतलेले आहे, त्याला अगोदर तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्याच्या नंतर आपल्याला या परातीमध्ये या प्रकारे शिरा टाकायचा आहे. शिरा टाकल्याच्या नंतर आपल्या हाताला हल हलकंसं पाण्यामध्ये बुडायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या प्रकारे हे शिराला या प्रकारे परातीमध्ये एकदम छान असं सेट करून घ्यायचं आहे. तर बघा, शिरा एकदम छान असा सेट झालेला आहे. शिरा एकदम छान असा सेट झाला की बघा, चुलीवरती मी एक मोठी कढाई ठेवलेली आहे. त्यानंतर आपल्याला त्यात टाकायचं आहे तेल. तेल टाकल्याच्या नंतर आपण यात घालणार आहोत दोन मीडियम साईजचे टमाटे बारीक चिरलेले. टमाटे टाकल्याच्या नंतर आपल्याला याला हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे.
तोपर्यंत आपण याच्यामध्ये टाकण्यासाठी मसाले काढून घेऊ. तर बघा, मिरची पावडर, परवीन, किचन किंग मसाला आणि एक आपण येथे सांबार मसाल्याचा यूज केलेला आहे. सर्व मसाले एका प्लेटमध्ये काढून घेतलेत, जेवढे आपल्याला यूज करायचे आहेत तेवढे काढून घेतल्याच्या नंतर आता आपण यातून जी एक्स्ट्रा दा डाळ आहे ती बाजूला काढून घेऊ, जेवढी पाहिजे तेवढीच घेणार आहोत. त्यानंतर आपण जे किसलेलं खोबरं घेतलं होतं ते यात टाकून घेणार आहोत आणि याला एकदम छान असं फ्राय करून घेणार आहोत. तर बघा, हे एकदम छान असं खरपूस फ्राय झालेलं आहे. आता आपण जे मसाले काढले होते त्यात थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर हे सर्व मसाले या तेलामध्ये टाकून द्यायचे आहे आणि याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, या प्रकारे मी या सर्व मसाल्याला एकदम छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण यात मिरच्या आणि शेंगदाण्याची पेस्ट घालणार आहोत. तर बघा, ही जी पेस्ट पेस्ट आहे ती एकदम छान अशी मी यात घालून घेतलेली आहे. पेस्ट घातल्याच्या नंतर याला हलकंसं रोस्ट करून घ्यायचं आहे. तर बघा, या प्रकारे मी याला एकदम छान असं मिक्स करून घेतलं. तर बघा, आपल्या वरणाला कलरसुद्धा किती छान आलेला आहे. आता आपण जी डाळ शिजून घेतलेली आहे ती दोन ते तीन पळ्या ही डाळ यात टाकायची आहे आणि याला हलकंसं शिजून घ्यायचं आहे. हे हलकंसं शिजलं की आपण जी डाळ शिजून घेतलेली होती त्या डाळीमध्ये हे सर्व मसाले आपल्याला ट्रान्सफर करायचे आहे आणि याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, या प्रकारे मी याला एकदम छान असं मिक्स करून घेतलं. आता ते पातेलं आपण गॅसवरती ठेवलेलं आहे. हे पातेलं गॅसवरती ठेवलं की आता आपण यात घालणार आहोत मीठ. तर इथे मी मीठ दोन मुठी ॲड केलेलं आहे. मीठ चवीनुसार टाकायचं आहे. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्या टायमासाठी आपल्याला याला पुन्हा शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे शिरा सेट केला होता तो एकदम छान असा सुकला होता. त्यानंतर आता आपण याच्या वड्या कट करणार आहोत. तर बघा, या प्रकारे मी याच्या वड्या कट करत आहे. तर तुम्ही बघू शकता, या प्रकारे मी एकदम छान अशा वड्या कट करून घेतलेल्या आहे. त्यानंतर इकडं फराळाचं बनवणं चालू आहे आणि इकडं मस्त पुरणाच्या पोळ्यासुद्धा चालू आहे. आपलं फराळाचं एकदम छान असं भिजलेलं होतं आणि इकडं घरामध्ये देवबाप्पा पूजा करत होते. आणि इकडं गॅसवरती मस्त गरमागरम भजे तळून घेतले. भजे झाल्याच्या नंतर इकडं तोपर्यंत फराळाचं सुद्धा चुलीवरती बनवून घेतलं. तर बघा, आपलं फराळाचं एकदम छान असं बनवून रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
त्यानंतर साध्या पोळ्या करायच्या होत्या, तर मी आणि मामीने मस्त गरमागरम साध्या पोळ्या बनवून घेतल्या. तर पूजा वगैरे सगळं आवरलेलं होतं. तर त्यानंतर पितृ पितरांना जेवायला दिलं. पितरांचं जेवण झाल्याच्या नंतर इकडं महिलांनी सुद्धा जेवण केले. तर चला इथेच एंड, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.